shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तेरा जानेवारीला म्हणजेच सोमवारी या दिवशी आलेली आहेत भोगी आणि या भोगीच्याच दिवशी शाकंभरी पौर्णिमासुद्धा आलेली आहे. अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो या दिवशी तयार झालेला आहे. मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर भोगीचा हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांत हा एकूण तीन दिवस चालणारा सण असतो. त्यामध्ये पहिल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत असा तीन दिवस हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांत हा वर्षातील पहिला सण असल्यामुळे या सणाला विशेष महत्त्व दिले जाते. त्यामध्ये यावर्षी भोगीच्या दिवशी शाकंभरी पौर्णिमा आल्यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. भोगीच्या दिवशी ढगांचा देव म्हणजे भगवान इंद्र यांना समर्पित आहे. या दिवशी शेतकरी इंद्रदेवाची पूजा करून भूमीला समृद्धी, संपत्ती आणि चांगल्या पावसाचे आशीर्वाद देतात. याशिवाय शेतकरी या दिवशी त्यांच्या नांगरांची किंवा इतर शेतीची जे उपकरणे असतात तर त्यांची पूजा करत असतात. भोगी हा सण नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस असतो. लोक या दिवशी जुन्या वस्तू टाकून देतात आणि नवीन युगाची सुरुवात करतात. म्हणून या दिवशी पहा झेंडूच्या माळा, आंब्याची पानं आणि अनेक गोष्टींनी आपलं घर हे सजवत असतात. त्याचबरोबर आपलं संपूर्ण घर हे स्वच्छ करत असतात. त्याचबरोबर घरासमोर सडा टाकून रांगोळी काढली जाते आणि त्या रांगोळीवरती दिवे देखील लावले जातात. यामुळे आपल्या घरातील सर्व आजूबाजूच्या नकारात्मक ऊर्जा या निघून जातात आणि घरामध्ये वातावरण हे सकारात्मक बनत असते. तसेच या भोगीच्या दिवशी विविध प्रकारच्या भाज्या एकत्र करून भोगीची भाजी बनवली जाते. सोबतच बाजरीची तीळ लावून भाकरी देखील बनवली जाते आणि या भाजी भाकरीचा नैवेद्य हा देवांना दाखवला जातो. या दिवशी पृथ्वीवरती सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात. तसेच हा दिवस माता लक्ष्मीला देखील समर्पित आहे, कारण या दिवशी शाकंभरी पौर्णिमा आहे, वर्षातील पहिलीच पौर्णिमा आहे. त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या सोमवारच्या दिवशी तुम्ही भोगी नाही केली तरीही चालेल, पण एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, करोडांचे कर्ज फिटेल, लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होऊन घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. तर असा हा एका नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असते. शाकंभरी पौर्णिमा ही वर्षातील पहिलीच पौर्णिमा आहे. या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची पूजा केली जाते. भगवान विष्णू जेव्हा पृथ्वीवरती अवतरले तेव्हा त्यांनी आपल्यासोबत नारळाचे झाड आणले होते आणि हे झाड माणसासाठी वरदान असून नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असं म्हणतात. नारळामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा निवास असतो. नारळावरती दिसणारे तीन डोळे म्हणजेच शंभो शंकराचे त्रिनेत्र आहेत असं म्हणतात. या कारणामुळे नारळाला अत्यंत शुभ मानले जाते आणि पूजाविधीमध्ये त्याचा वापर हा अवश्य केला जातो. प्रत्येक धार्मिक कार्यामध्ये नारळाचा उपयोग हा केला जातो. नारळ हे सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. या नारळाची बाहेरची बाजू म्हणजेच बाहेरचा भाग हा अहंकाराचे प्रतीक आणि आतील पांढरा शुभ्र मऊ भाग हे शांततेचे प्रतीक मानले जाते. म्हणून पहा, जेव्हा आपण देवांना नारळ फोडतो तेव्हा आपण आपला अहंकार भगवानाच्या चरणी अर्पण करत असतो. आणि म्हणून असं म्हणतात की जेव्हा आपण नारळ फोडतो तेव्हा शुभ कार्यामध्ये कोणतेही विघ्न हे येत नाही, शुभ कार्य हे व्यवस्थित पार पडत असते. आणि म्हणूनच आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी नारळाचा हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, आपल्या देवघरातील देवांची पूजा अर्चा तुम्हाला करून घ्यायची आहेत आणि यानंतर दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. त्या नारळामध्ये पाणी असायला हवा असा तुम्हाला नारळ घ्यायचा आहे. फक्त हा नारळ तुम्ही अगोदर पूजेमध्ये वापरलेला नसावा असाच तुम्हाला एक नारळ जो आहे तर तो घ्यायचा आहे. यानंतर ना आपल्याला हा उपाय आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. यामुळे तुम्हाला देवघरासमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहेत. एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला तुमच्या देवघरासमोर अंथरायचं आहे. त्या वस्त्रावरती तुम्हाला तो नारळ जो आहे तर तो ठेवायचा आहे. ठेवताना नारळाची शेंडी ही देवाकडे असावी अशा पद्धतीने हा नारळ तुम्हाला त्या कापडावरती ठेवायचा आहे. यानंतर ना तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि तुम्हाला त्या नारळावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. ज्या प्रकारे मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेले आहेत याच पद्धतीने तुम्हाला त्या नारळावरती स्वस्तिक काढायचं आहे. यानंतर ना या नारळाला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहेत आणि यानंतर तिथे बसून तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे.
श्रीसूक्त वाचत असताना तुम्हाला त्याची फलश्रुती सहित त्याचं पठण करायचं आहे. यानंतर ना एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. जर तुमचा भरपूर दिवसापासून एखादं काम अडलेलं असेल, त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल किंवा कोणतंही काम सहजरित्या तुमचं पूर्ण होत नसेल तर तशी मनोभावे प्रार्थना करा. तुमच्यावरती एखादं कर्ज असेल तर त्या कर्जातून मुक्त होण्यासाठी प्रार्थना करा. घरात सुख शांती समृद्धी नांदावी अशी प्रार्थना करा. आणि यानंतर हा नारळ तुम्हाला त्या कापडामध्ये बांधून घ्यायचा आहे. संपूर्ण दिवसभर हा नारळ तिथेच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. सायंकाळी जेव्हा तुम्ही झोपणार आहे तेव्हा झोपताना तो नारळ देवघरामधून उचलायचा आणि तुमच्या उशापाशी आणून ठेवायचा आहे. डोक्याच्या साईडला तुम्हाला हा नारळ ठेवायचा आहे. यानंतर ना दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. त्या दिवशी मकर संक्रांत असणार आहे. सकाळी लवकर उठायचं, स्वच्छ स्नान करायचं. यानंतर हा नारळ तुम्हाला उचलून तुमच्या घराजवळ जिथे कुठे वाहतं पाणी असेल त्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जित करायचं आहे, प्रवाहित करायचं आहे. आणि जेव्हा हा नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सोडणार आहे तेव्हा तुमच्या मनातील इच्छा ही तुम्हाला अवश्य व्यक्त करायची आहे. तर असा हा एका नारळाचा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही माता लक्ष्मीच्या कृपेने पूर्ण होईल. तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. त्याचबरोबर या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्हाला कुठे एकाक्षी नारळ भेटले, म्हणजेच बघा नारळाला तीन डोळे असतात, परंतु असं क्वचित एखादं नारळ असतं की त्याला एकच डोळा असतो. जर तुम्हाला हे एका डोळ्याचं एकाक्षी नारळ कुठे भेटलं तर ते तुम्ही अजिबात सोडू नका. एकाक्षी नारळाचे आध्यात्मिक महत्त्व हे खूप आहे, कारण लक्ष्मी मातेला एकाक्षी नारळ हे अत्यंत प्रिय आहे. या दिवशी जर तुम्ही असं एकाक्षी नारळ आणून माता लक्ष्मीला अर्पण केलं, लक्ष्मी मातेची कृपा सदैव तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावरती राहते आणि घरात सुख शांती समाधान असते. ज्या घरामध्ये एकाक्षी नारळ असते त्या घराला धनसंपत्तीची कधीच कमतरता भासत नाही. जर तुम्हाला हे नारळ भेटलं तर नारळ हे आणून देवघरामध्ये ठेवून त्याची पूजा करा आणि पूजा झाल्यानंतर हे नारळ एका लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवा किंवा तुमचा उद्योग व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी ठेवा. यामुळे नक्कीच तुम्हाला माता लक्ष्मी प्रसन्न होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, उद्योग व्यवसाय हा चांगला चालू लागेल. त्याचबरोबर या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला लघु नारळाचा सुद्धा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला जे लघु नारळ असतात तर ते आणायचे आहेत. पाच लघु नारळ जे आहेत तर ते तुम्हाला आणायचे आहेत. आता लघु नारळ जे आहेत तर ते इतर नारळांपेक्षा अगदी छोट्या साईजचे असतात. जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळते तिथे तुम्हाला हे न लघु नारळ जे आहे तर ते भेटून जातील.
तंत्र उपायांमध्ये अनेक वस्तूंचा उपयोग हा आपण करत असतो, त्यामध्येच एक आहे ते म्हणजे लघु नारळ. धन संपत्ती प्राप्त करून देणाऱ्या उपायांमधील हा एक उपाय जो आहे तर तो खूप प्रभावी आहे, तर हा देखील तुम्ही करू शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे, पाच लघु नारळ जे आहेत तर ते आणायचे आहेत. यानंतर हे नारळ आपल्या देवघरामध्ये आपल्याला माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायचे आहेत. प्रत्येक नारळावरती केशराचा एक एक टिळा लावायचा आहे. टिळा लावत असताना तुम्हाला एम ह्रीम श्रीम क्लीम या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला एक लाल कपडा घ्यायचा आहे. लाल कपड्यामध्ये हे पाच लघु नारळ जे आहेत तर ते ठेवायचे आहेत, त्याला गाठ मारायचे आहेत आणि ही पोटली तुम्हाला देवी लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवायची आहेत. यानंतर मी तुम्हाला एक मंत्र सांगत आहे. हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. मंत्र असा आहे, ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला हे नारळ जे आहेत म्हणजे लाल कपड्यामध्ये आपण बांधून ठेवलेले नारळ जे आहेत तर तिथून उचलायचे आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. या उपायाने देवी लक्ष्मी ही प्रसन्न होते. तर अशा पद्धतीने हे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला भोगीच्या दिवशी म्हणजेच शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.